सर्वांना नमस्कार. मी आपणास दाखवतो व्हर्टिकल फार्मिंग, मजल्याची शेती. एकाच शेतामध्ये चार प्रकारची पिकं अतिशय सुंदर पद्धतीने गुण्यागोविंदाने नांदतात. पीक नंबर एक, सदाबहार पेरू. पेरूची फळे सेटिंग झालेली आहे. प्रचंड प्रमाणात वरती कळ्या आलेल्या आहेत. एकाच वेळेस फळ आणि कळी. पेरू. पीक नंबर दोन, ड्रॅगन फ्रूट. खूप सुंदर पद्धतीने फुल उमललेले आहे. आजची तारीख आहे तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. प्रचंड प्रमाणात फुलं आलेली आहेत ड्रॅगन फ्रूटला. ड्रॅगन फ्रूटचा हा ह्या वर्षाचा पाचवा बहार आहे. अशा पद्धतीने फळे तयार व्हायला पण सुरुवात झालेली आहे. काही फुलं उमलणार आहेत, काही फुले उमललेली आहेत. एका वर्षात साधारणतः मे ते ऑक्टोबर ड्रॅगन फ्रूटला साधारणतः चार ते सहा बहार येतात. सुंदर ड्रॅगन फ्रूट. पीक नंबर तीन, आंबा. दर तीन फुटावरती आंबा लावलेला आहे. ड्रॅगन फ्रूटपासून दोन फूट अंतरावरती आंबा, दोन फूट अंतरावरती पेरू, म्हणजेच झाडाच्या दोनही बाजूला. हे बघा, ड्रॅगन फ्रूट, पलीकडं आंबा, ह्या बाजूला पेरू. मी आपणास दाखवले तीन पिकं खूप सुंदर. पीक नंबर चार, मोहगुनी. चाळीस ते शंभर फूट वाढणारे झाड. कुठल्याही प्रकारचा ड्रॅगन फ्रूट, पेरू आणि आंब्याला त्रास नाही. खूप सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. लेबरलेस फार्मिंग आहे. यामध्ये आपण याला टाकलेलं आहे विडमॅट. विडमॅट टाकल्यामुळे कुठल्याही प्रकारचे तण गवत येत नाही व जमिनीत ह्युमस ओलावा टिकून राहतो. व्हर्टिकल फार्मिंग, मजल्याची शेती. पहिला मजला पेरू, दुसरा मजला ड्रॅगन फ्रूट, तिसरा मजला आंबा, चौथ्या मजल्यात मोहगुनी.
धन्यवाद.